ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मर्दानी खेळातून खेळाडू निश्चितच आपले नाव लौकिक करतील, युवा नेते मनोज पाटील. मर्दानी खेळातून निश्चित राज्यासह देशात आपले नाव खेळाडू लौकिक करतील, असे युवा नेते मनोज चंद्रकांत पाटील यांनी कौलव तालुका राधानगरी येथील छत्रपती शिवाजी महाराज शिवकालीन मर्दानी आखाड्यातील पंच्याहत्तर मुला मुलींना चंद्रकांत पाटील कौलवकर फाउंडेशनच्या वतीनं टी शर्ट प्रदान करताना बोलताना केलं. यावेळी खेळाडूंच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.
मनोज पाटील पुढे म्हणाले की ग्रामीण भागातील मुला-मुलींमध्ये प्रचंड क्षमता दडलेली आहे, त्यामुळे हे खेळाडू नावलौकिक करू शकतील असा विश्वास त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केला. या कार्यक्रमास माजी उपसरपंच अजित पाटील, अंबाजी पाटील, नेताजी हुजरे, सागर पाटील, आदित्य पाटील यांच्यासह प्रशिक्षक निखिल चौगुले, सुमित पाटील, मनोज पाटील, संभाजी पाटील इत्यादी गावातील मान्यवर व परिसरातील क्रीडाप्रेमी हजर होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.